शिवापराधक्षमापण स्तोत्रम्। आदौ कर्म प्रसंगात् कलयति कुलशं मातृकुक्षौ स्थितं मां विन्मूत्रामेध्यमध्ये क्वथयति नितरां जाठरो जातवेदाः। यद्यद्वै तत्र दुःखं व्यथयति नितरां शक्यते केन वक्तुं क्षन्तव्यो मे अपराध शिव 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 भो श्री महादेव शंभो। पूर्वजन्मीच्या कर्मामुळे घडलेले पाप मातेच्या उदरात आणून सोडते. तेथे अपवित्र विष्ठा मूत्राच्या सानिध्यात असलेल्या गर्भाशयात आईचा जठराग्नी अतिशय संतप्त करतो. तेथे मला जी जी अपरिमित दुःखे त्रास देतात त्यांचे वर्णन कोण करू शकेल? हे कल्याणकारक देवादेव महादेवा शंकरा, हे शंभो, आता माझ्या अपराधांची क्षमा करा. बाल्ये दुःखातिरेको मललुलितवपु स्तन्यपाने पिपासा नो शक्तश्चेन्द्रियेभ्यो भवगुणजनिता जन्तवो मां तदन्ति. नानारोगादिदुःखा द्रुदनपरवश शंकरन्ना स्मरामि. क्षन्तव्यो मे अपराध शिव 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 भो श्री महादेव शंभो. बाल्यावस्थेत अधिक दुःख होत होते. शरीर मलमूत्रात लडबडलेले राहत होते आणि सारखे स्तनपान करण्याची लालसा होत असे. इंद्रियामध्ये कोणतेही कार्य करण्याची शक्ती नव्हती. सृष्टी धर्मानुसार उत्पन्न होणारे प्राणी जसे की ढेकूण, डास, पिसवा सारखे चावा घेत असत. नाना प्रकारच्या दुःखामुळे मी सारखा रडतच राही. त्यावेळीही हे करुणानिधी शंकरा, तुमचे स्मरण करणे मला जमले नाही. हे शंकरा, हे शंभो, माझ्या अपराधांची क्षमा करा. प्रौढोऽहं यौवनस्थौ विषयविषधरै पंचभिर्मम सन्धौ दष्टो नष्टो विवेक सुतधनयुवती स्वादुसौख्ये निषण्ण शैवी चिंताविहीनं मम हृदयमहो मानगर्वाधिरूढं क्षन्तव्यो मे पराध शिव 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 भो श्री महादेव शंभो. पुढे मी मोठा झालो, तारुण्यात आलो, प्रौढ झालो, तेव्हा 5 विषयरूपी सर्प माझ्या मर्मस्थानी डसले. त्या विषबाधेने माझा विवेक संपला आणि मी स्त्री, पुत्र, धन यांचे सुख भोगण्यात मग्न झालो. त्याही वेळेस हे शंकरा, तुमचे चिंतन स्मरण न करता माझे हृदय मोठ्या अभिमानाने आणि अहंकाराने भरून गेले. हे शंभो, हे शंकरा, माझ्या अपराधांची क्षमा करा. वार्धक्ये चेन्द्रियाणां विगतगतिमतिश्चाधिदैवाधितापैः पापैर्रोगैर्वियोगैस्तव नसितवपु प्रौढिहीनं च दीनं मिथ्यामोहाभिलाषैर्भ्रमति मम मनो धुर्जटे ध्यानशून्यं. क्षन्तव्यो मे पराध शिव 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 भो श्री महादेव शंभो. पुढे वृद्धावस्थेत इंद्रिय, मन आणि बुद्धी यांची गती कुंठित झाली. आदिदैविक, आदिभौतिक आणि आध्यात्मिक अशा त्रिविध तापांनी होरपळून गेलो. रोगांनी घेरले, पापांनी त्रस्त केले. तेव्हा माझे मन मिथ्या मोह आणि अभिलाषा ह्यांनी भ्रमित होऊन शंकराचे ध्यान न करता संसारातच भटकत राहिले. हे शंभो, हे शंकरा, माझ्या अपराधांची क्षमा करा. नो शक्यं स्मार्तकर्म प्रतिपदगहन प्रत्यवायाकुलाख्यं श्रोते वार्ता कथं मे द्विजकुलविहिते ब्रह्ममार्गे सुसारे. ज्ञातो धर्मो विचारै श्रवणमननयो किं निदिध्यासितव्यं. क्षन्तव्यो मे पराध शिव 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 भो श्री महादेव शंभो. पावलो पावली चरणाला अत्यंत कठीण असलेल्या कर्मात चुका झाल्याने घ्याव्या लागणाऱ्या प्रायश्चित्तामुळे स्मार्त कर्मेसुद्धा माझ्याकडून होऊ शकली नाहीत. तर मग ब्राह्मण कुळाला विहित असलेली व ब्रह्मप्राप्तीचा मार्ग सुकर करणारी श्रोतकर्मे तरी कशी करावीत?
धर्माबद्दल आस्था नाही, श्रवण मननाचा विचार नाही, मग निधिध्यासनाची गोष्टच कशाला? हे देवादेव शंकरा, महादेवा शंभो, माझ्या अपराधांची क्षमा करा. स्नात्वा प्रत्युषकाले स्नपनविधिविधौ नाहृतं गाङ्गतोयं पूजार्थं वा कदाचित् बहुतरगहनात् खण्डबिल्विदलानि नानीता पद्ममाला सरसविकसता गन्धपुष्पै त्वदर्थं क्षन्तव्यो मे पराध. शिव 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 भो श्री महादेव शंभो. प्रातःकाळी स्नान करून आपल्याला स्नान घालण्यासाठी मी कधीही गंगेचे पाणी आणले नाही किंवा पूजेसाठी गहन अरण्यात जाऊन कधी बिल्वपत्रेही आणली नाहीत. सरोवरात विकसित झालेल्या कमळांची माळही मी तुम्हाला कधी वाहिली नाही. गंध आणि फुलेही मी कधी तुम्हाला अर्पण केले नाही. हे महादेवा शंकरा, माझ्या अपराधांची क्षमा करा. दुग्धैर्मध्वाजयुक्तैर्दधिसितसहितैः स्नापितं नैव लिंगं नो लिप्तं चन्दनाद्यैः कनकविरचितैः पूजितं न प्रसूनैः धूपैर्कर्पूरदीपैर्विविधरसयुतैर्नैव भक्षोपहारैः क्षन्तव्यो मे पराध. शिव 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 भो श्री महादेव शंभो. मध, तूप, दही आणि साखरयुक्त दुधाने पंचामृताने मी कधी शिवलिंगाला स्नान घातले नाही. चंदन, कापूर इत्यादी सुगंधित द्रव्यांचे तुम्हाला विलेपन केले नाही. तुम्हाला प्रिय असलेल्या कनकाच्या फुलांनी मी कधी तुमची पूजा केली नाही. धूप दीपही समर्पण केला नाही. कापूरही लावला नाही. अनेक रसांनी युक्त फळे वा पंचपक्वान्य यांचा नैवेद्य अर्पण केला नाही. हे देवादिदेव शंकरा, महादेवा, हे शंभो, माझ्या अपराधांची क्षमा करा. ध्यात्वा चित्ते शिवाख्यं प्रचुरतरधनं नैव दत्तं द्विजेभ्यो हव्यन्ते लक्षसंख्यैर्हुतवह वदने नार्पितं बीजमन्त्रैः नो तप्तं गाङ्गतीरे नियमैर्रुद्रजापैर्न वेदैः क्षन्तव्यो मे पराध शिव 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 भो श्री महादेव शंभो. मी चित्तामध्ये कधी शिवतत्वांचे चिंतन करून ब्राह्मणांना विपुल धन अर्पण केले नाही. मी कधी तुमच्या बीजमंत्राचा 1 लक्ष उच्चार करून अग्नीमध्ये आहुत्या दिला नाही. व्रत, जप, तप, नियम, रुद्रपाठ किंवा वेदमंत्रांनी मी कधी गंगेच्या तीरावर साधना केली नाही. हे देवादिदेव शंकरा, महादेवा, माझ्या अपराधांची क्षमा करा. स्थित्वा स्थाने सरोजे प्रणवमयमरुतत् कुंडले सूक्ष्ममार्गे शांते स्वांते प्रलीने प्रकटित विभवे ज्योतिरूपे पराख्ये लिंगज्ञे ब्रह्मवाक्ये सकलतनुगतं शंकरं न स्मरामि. क्षन्तव्यो मे पराध शिव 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 भो श्री महादेव शंभो. पवित्र स्थानी एकांतात बसून सूक्ष्म मार्ग स्वरूप असलेल्या मस्तकातील सहस्रदल कमलामध्ये जेथे प्राणवायू प्रणवतत्वाशी तादात्म्य पाहून संकलित होऊन राहतो, त्या ठिकाणी आपले अंतःकरण शांत ठेवून मन ब्रह्मस्वरूपी लीन झाले असता ज्योतिस्वरूप स्वयंप्रकाश अशा ब्रह्मस्वरूपाचा आविष्कार होतो. सर्व देव ज्याचे प्रतिपादन करतात त्या परब्रह्म तत्वात सर्वांतर्यामी शंकराला अवलोकन करून त्याचे स्मरण केले नाही. हे देवादिदेव शंकरा, माझ्या अपराधांची क्षमा करा. नग्नो निसंग शुद्ध स्त्रिगुणविरहितो ध्वस्तमोहांधकारो नासाग्रे न्यस्तदृष्टिर्विदितभवगुणो नैव दृष्ट कदाचित् उन्मन्यावस्थया त्वां विगतकलिमलं शंकरं न स्मरामि. क्षन्तव्यो मे पराध शिव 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 भो श्री महादेव शंभो. दिगंबर सर्वसंगविरहित शुद्ध त्रिगुणातीत मोहरूपी अंधकाराचा नाश करणारे, नासाग्रे दृष्टी लावून पद्मासनावर बसलेले, सर्व विश्वांच्या गुणांना जाणणारे, मंगलमय ध्यानस्थ अशा थाटात असलेले अशा स्वरूपात मी कधी तुमचे दर्शन घेतले नाही.
उन्मनी अवस्थेत कलिमलरहित अशा तुमच्या कल्याण स्वरूपाचे स्मरणही केले नाही. हे देवादिदेव शंकरा, हे शंभो, माझ्या अपराधांची क्षमा करा. चंद्रोद्भासित शेखरे स्मर हरे गंगाधरे शंकरे सर्पैर्भूषितकंठकर्णविवरे नेत्रोत्थ वैश्वानरे दंतीत्वकृतसुंदरांबरधरे त्रैलोक्यसारे हरे मोक्षार्थं कुरु चित्तवृत्तिमखिलां मन्येस्तु किं कर्मभिः. ज्याच्या मस्तकावर चंद्र शोभत आहे, ज्याने मदनाला भस्म केले आहे, मस्तकावर गंगेला धारण केले आहे, कल्याण करणारा आहे, ज्याचे कान आणि कंठ सर्पामुळे शोभत आहे, ज्याच्या तृतीय नेत्रातून अग्नी प्रगट होत आहे, हत्तीचे चामडे ज्याने वस्त्राप्रमाणे पाठीवर बांधून घेतले आहे, जो त्रैलोक्यांचे सार आहे, जो हर म्हणजे सर्व भक्तांचे दुःख दूर करणारा आहे, अशा शंकराच्या ठिकाणी सर्व संसार दुःखातून मुक्त व्हायचे असेल तर आपल्या सर्व चित्तवृत्ती ठेवाव्यात. इतर कर्माचा काय उपयोग आहे? किंवानेन धनेन वाजिकरिभिः प्राप्तेन राज्येन किं किंवा पुत्रकलत्रमित्रपशुभिर्देहेन गेहेन किं ज्ञात्वैतत्क्षणभङ्गुरं सपदिरे त्याज्यं मनो दूरतः स्वात्मार्थं गुरुवाक्यतो भज भज श्रीपार्वतीवल्लभम. ह्या धनाचा काय उपयोग? हत्ती घोडे काय कामाचे? राज्य मिळाले तरी त्याने काय होणार आहे? स्त्री आहे, पुत्र आहे, मित्र आहे, गाई बैल म्हशी आदी पशु आहेत, घर आहे, दार आहे, सर्व काही आहे, पण ह्यांचा काय उपयोग आहे? हे सर्व क्षणभंगूर आहे. तेव्हा रे हे मना, ह्या सर्वांचा दुरूनच त्याग कर आणि आत्मानुभवासाठी गुरुच्या उपदेशाप्रमाणे श्री पार्वती वल्लभ शंकराचे भजन कर. आयुर्नश्यति पश्यतां प्रतिदिनं याति क्षयं यौवनं प्रत्यायान्ति गता पुनर्न दिवसा कालो जगद्भक्षकः. लक्ष्मीस्तोयतरङ्गभङ्गचपला विद्युच्चलं जीवितं तस्मान्मा शरणागतं शरणद तं रक्ष रक्षाधुना.
रोजच्या रोज पाहता पाहता आयुष्य नष्ट होत आहे. तारुण्य क्षीण होत चाललेले आहे. गेलेले दिवस पुन्हा परत येत नाही. काळ जगाला खाऊन टाकत आहे. लक्ष्मी पाण्यावर उसळणाऱ्या लहरीप्रमाणे चंचल आहे. जीवन विद्युलतेप्रमाणे क्षणभंगूर आहे. म्हणून हे भक्तवत्सल शंकरा, मी तुम्हाला अनन्य भावाने शरण आलो आहे. आता तुम्ही माझे रक्षण करा. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतक्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. माझे हात, पाय, वाणी, शरीर, कर्म, कान, नाक, डोळे, मन यांच्याद्वारे कळत न कळत जे योग्य अयोग्य अपराध मी केले असतील त्या सर्व अपराधांची हे करुणासागरा देवा, तुम्ही मला क्षमा करा. तुमचा नेहमीच जय जयकार असो.